माझी राजकीय हत्या केली, माजी आमदार सेवक वाघाये यांच्या नाना पटोले यांच्यावर गंभीर आरोप. भंडारा गोंदिया लोकसभेच्या प्रचारादरम्यान अपक्ष उमेदवार काँग्रेसचे माजी आमदार सेवक वाघाये यांनी अर्जुनी मोरगाव येथे माध्यमांशी बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी माझी तिकीट कापून एका नवख्या पोराला तिकीट दिली, जो कुठल्याही काँग्रेसच्या सदस्य नसताना त्याला भाजपची सात गाठ करून उमेदवारी दिली. काँग्रेस संपवण्याचं काम भंडारा गोंदिया जिल्ह्यातून नाना पटोले करीत असून त्यांनी माझी राजकीय हत्या केल्याची गंभीर टीका सेवक वाघाये यांनी केलेली आहे.
काँग्रेस ज्या दिवशी तिकीट मिळाली, पटोले हा काँग्रेसचा नाही, पटोले हा शिवसेनेचा, काँग्रेसचा सदस्य सुद्धा नाही आहे. या गावच्या साध्या एखाद्या भागवतभाऊ नागाळे जर तिकीट मिळाली असती तरी मी त्याच्या प्रचाराला आलो असतो, कारण तो काँग्रेसचा आहे. जो काँग्रेसचा सदस्य नाही पटोले, फक्त पैसे देऊन नाना पटोलेला तिकीट घेतली. आणि मोरगाव याला त्याचा नाते मेंढे, सुनील मेंढेने, तो ठेकेदार आहे मोठा, त्यांनी पैसे दिले म्हणतात त्याला काही तरी भरपूर बीजेपीची फिक्सिंग करून केली आहे. म्हणजे तिकीट विकण्याचं काम केलं. तुमच्या भागातला सडक करून रामलाल राऊत उभा होता मागे, मी तिकीट दिली होती. रामलाल राऊत SC समाजाचा होता, गरीब होता. कांबळेबाई उभी झाला तर मग तो पडला. त्यावेळेस तरी मग मी काँग्रेस तिकीट मी दिली, घरी आणून दिली, पैसे दिले जिवंत विचारा, 25 लाख रुपये मी आपल्या घरून दिले, वाड्यातून दिले. नंतर निवडणूक लढली, एक शेडुकाच्या माणसाला लढवली मी, गरीब माणूस आमदार झाला पाहिजे म्हणून. तिकडे मी रामलाल राम रतन राऊतला दिली, ते आदिवासीचा माणूस आमदार झाला, माझ्यामुळे झाला. विलासरावला मी असे लोक, तिकडे मी बावनकर तेली समाजाचा प्रमुख चित्तीरमाला तिकीट दिली, PG कटरला तिकीट दिली. मोठा नेता काँग्रेसचा. त्याला वाटतं की मी आता संपावं म्हणून माझी राजकीय हत्या करण्याकरता त्यांनी तिकीट अशी दिली आहे, पण त्याची हत्या होईल. सगळं दिल्लीला माहीत झालं, दिल्लीला बोलवणार त्याला, राहुल गांधीला माहीत नाही, कोणाला माहीत नाहीये की हा माणूस काय. हा फक्त एकदा राजीनामा, भाजपमध्ये तो असताना भाजपवाल्याकडून तो कंटाळला होता, त्याला सोडायचं होतं भारतीय जनता पार्टी. हे निमित्त साधून राहुल गांधी सांगितलं मी राजीनामा त्यावेळेला देतो, तो मुद्दा धरून त्यांना राहुल गांधीला पकड. राहुल गांधीला माहीत नाही का जिल्हा थोडी बात मोठे नेते आहेत, ते आमचे नेते आहे, त्याला पकडून यांनी हे सगळे कारण त्याला माहिती नाही आता गोष्ट, त्यांना आता माहिती झालं. CSC 27 तारखेला माझं नाव आलं आणि पहिले नाव पाठवलं नव्हतं. अशातला हा माणूस हा वैयक्तिक राजकारण केलं आणि वैयक्तिक राजकारण त्याला मी त्याला 89ला त्यांनी प्रमिला कुठे याच मतदारसंघात लढला होता, 14,000 मतदान घेतलं, जमानत जप्त झाली होती नाना पटोलेची. तो आम्हाला सांगेल आणि आता लढून 47,000 मतं घेतली आणि तो माणूस आता इथं आमचं तिकिटा कापून काँग्रेस विकायला निघलाय. गडचिरोलीत काँग्रेस विकली, आमची विकली, उमरेडला तरी तेच केलं, तिथं तो भाजप काँग्रेसचा आमदार जाऊन तिकडून लढला. असं कधी मी पाहिलं प्रांताध्यक्ष 10-15 पाहिले.
Bureau report SBN Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.